क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
सोमवारी दुपारी अवकाळी पावसामुळे मुंबईला मोठा तडाखा बसला आणि त्यात घाटकोपर येथे वादळी वाऱ्यामुळे एका पेट्रोल पंपावर भलं मोठं होर्डिंग कोसळलं. या अपघातात तब्बल चौदा जणांचा बळी गेल्याचं वृत्त आहे. यानंतर आता संपूर्ण राज्यातील यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. घाटकोपर दुर्घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यभरातील अशा होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट करून धोकादायक होर्डिंग्ज काढून टाकण्याचे निर्देश दिले आणि मग राज्य शासनाचा प्रशासन आणि मग राज्य शासनाचं प्रशासन खडबडून जागं झालं. राज्यभरातील महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायतींना अशा होर्डिंगचं ऑडिट करण्याच्या सूचना देण्यात आल्या. या सूचना शासनाकडून आल्यानंतर रत्नागिरी नगर परिषदेला सुद्धा जाग आलेली दिसून येते. रत्नागिरी शहर हद्दीत रस्त्याकडेला लावण्यात आलेल्या होर्डिंग्जवर रत्नागिरीच्या नगर परिषद प्रशासनानं आता आपली नजर रोखली असून शहरामध्ये एकशे ब्याण्णव अधिकृत होर्डिंग्ज असल्याचा दावा या नगर परिषद प्रशासनाकडून करण्यात आलाय. तसंच या होर्डिंगच्या संबंधित मालकांना तत्काळ स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्या असं फरमान काढल्याचं सुद्धा नगर परिषद प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. सध्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू असल्यानं शहरात राजकीय होर्डिंगची संख्या कमी आहे. मात्र तरीही शहरात फक्त एकशे ब्याण्णवच होर्डिंग असल्याच्या नगर परिषदेच्या दाव्यावर बुधवारी दिवसभर शहरात चर्चा सुरू होती. त्यातच सोमवारी घाटकोपर येथील दुर्घटना झाल्यानंतर मंगळवारी दुपारीच रत्नागिरी शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या उंच स्कायवॉकवर प्रशासनाकडून लावण्यात आलेली निवडणुकीची भली मोठी होर्डिंग सुद्धा घाईघाईनं हटवण्यात आली होती. हा केवळ योगायोग होता का, अशी एक खुमासदार चर्चा शहरात रंगली. तसं म्हटलं तर रत्नागिरी शहर हे किनारपट्टीच्या लगतचं शहर आहे. या शहरानं फयांसह आजवर अनेक वादळं, चक्रीवादळं अनुभवली आहेत. सोसाट्याचा वारा काय करू शकतो हे कोकणी माणसाशिवाय अन्य कोणी अनुभवू शकतच नाही. त्यामुळे अवघ्या पंधरा दिवसांवर पावसाळा येऊन ठेपला असताना या होर्डिंगचं ऑडिट यापूर्वीच नगर परिषद प्रशासनानं करणं आवश्यक होतं. मात्र अशी खबरदारी घेण्यासाठी नगरपालिका घाटकोपर येथील दुर्घटनेची वाट पाहत होती का, असा सवाल आता रत्नागिरीकर उपस्थित करत आहेत. प्रहार डिजिटलसाठी कॅमेरामन दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.